वाढदिवस संस्कार ग्रुपनी मनवला आणि मी फार खुश आहे त्याच्यामध्ये. आणि हा ग्रुप फार मोठा आहे आणि मला सैन्यामध्ये 17 वर्ष झाले नोकरी करून. परत मी RBIमध्ये लागलो, तिथून रिटायर झालो. आणि मी हा माझी भाषा आहे, हा माझी माझी ती दुसरी आहे.
तुमच्या भाषेत बोला. माय बोलू.
आणि मी
त्या भाषेत बोला.
तसं बोला, तसं बोला, त्याच भाषेत प्रचार होईल ना त्याचा.
रिटायर झालो आणि परत दहिसरमध्ये आज मी शिफ्ट झालो. माझी पूर्ण 17 वर्ष मालाडमध्ये दिवस गेले माझे, 17 वर्ष पूर्ण तिथे. तिथे मी स्टॉप कॉलनीमध्ये होतो. आणि
मग तुम्ही 17 वर्ष आर्मीत होतात तर आर्मी, मला आर्मीतली तुम्ही वाटचाल सांगाल.
17 वर्ष आर्मी, 17 वर्षमध्ये
हा, वाटा.
आर्मी
कुठल्या कुठल्या क्षेत्रात, कुठे कुठे?
आर्मीमध्ये मी 17 वर्ष सर्व्हिस केली. आणि माझं ग ग सेंटर ग्रुप आहे पुणा, BEG Poona, Bombay engineer group centre. तिथून मला पोस्टिंग दिली चंदीगड. चंदीगडमध्ये मी पूर्ण माझी सर्व्हिस झाली चंदीगडमध्ये. पण माझा जो आमची ट्रेनिंग बाहेरच्या याच्यात चालायची, जैसलमेर, तनोट, शेवट पाकिस्तान बॉर्डर तनोटपर्यंत बी आम्ही गेलो आहे. म्हणजे आमची वर्षातून 2 महिने अशा काळामध्ये ट्रेनिंग राहायची. तर आम्ही आमच्या काळामध्ये भरपूर असे काही कारगिल युद्ध झाले आमच्या काळामध्ये. आम्ही होतो सर्व्हिसमध्येच होतो त्या काळात. त्या परत आमच्या अमृतसरमध्ये बी असे काही घटना झाल्या. भिंद्रावाले ते त्यांचे पण सुवर्ण मंदिरामध्ये बी अशा मोठ्या घटना. म्हणजे पंजाबमध्ये अशी फार बिकट परिस्थिती होती त्या टायमाला. 1984मध्ये फार बिकट परिस्थिती होती त्या टायमाला. तर आम्ही अशा काळामध्ये बी तिथे आम्ही सर्व्हिस बजावली आम्ही त्या ठिकाणी. आणि
तुमचा ऐका, तुमचा जन्म कुठे झाला, आई वडील या तुमचं कुटुंबातली माहिती जरा द्याल का?
गावात.
हा माझा जन्म हा भुसावळ तालुका, मुक्काम पोस्ट सुरवाडे, तालुका भुसावळ, जिल्हा जळगाव येथे झाला. माझं शिक्षण एक गावखेड्यामध्येच झालं, सुरवाडे येथे. आणि त्या टायमाला शाळा आमची पाचवीपर्यंत राहायची तिथे, फक्त पाचवीपर्यंत शाळा होती. तिथून मग आम्हाला पाचवी पास झाले की तिथून आम्ही एक शिंदी गाव आहे तिथे हायस्कूल आहे आमची, त्या ठिकाणी आमची दहावीपर्यंत शाळा तिथे आहे. तर असा आमचा प्रवास, आम्हाला दररोज तिथून पायी जात होतो आम्ही शिंदीला, 5-6 किलोमीटर असा आमचा प्रवास होता दररोज शाळेत जायचा तिथे पाचवीच्या पुढे.
पण आता तुम्ही तुमच्या कुटुंबात रमलात तर कुटुंबामध्ये रमताना तुमच्या मुलांना, कारण वहिनींनी म्हणजे तुमच्या सौभाग्यवतींनी तुमचं आर्मीतलं काम पाहिलं असेल, पण तुमच्या मुलांना तुम्ही काही अशी, म्हणजे तुम्ही काही अशुचित तरार प्रसंग या देशासाठी तिरंगा फडकवण्यासाठी आपण केलेला एक सैनिकी म्हणून पराक्रमाचे शूर गाथा, अशा काही गाथा आपल्या मुलांकडे कथन करतात का तुम्ही, काही अनुभव आठवणी?
नाही, आता मी कमी माझा परिवार मी तर माझा परिवार घरीच होता. मी तर आर्मीमध्ये होतो. माझे मुलं तसे दोन मुलं मला दोन दोन वर्षाचा चान्स मिळाला होता फॅमिली ठेवायला. 2 वर्षाचा चान्स मिळाला आणि तिथे दोन मुलं माझी जन्माला आले तिथे. आणि मग तिथं 2 वर्ष पूर्ण झालं, परत ते घरी डिस्पर्स केले आम्ही.
पण मुलांना तुम्ही आता मुलं मोठी झाली, त्यांना काय माहिती तुम्ही किंवा काय घरी सांगता काय तुमच्या?
आणि आता मुलांना मुलांना आता माझा एक मुलगा आहे, तो आर्मीमध्ये आहे.
वा.
मला दोन मुली आहेत, त्या पण माझ्या आपल्या परिवारामध्ये एक व्यवस्थितशीर आहे, ठीक आहे, सर्व सर्व्हिस करतात. मुलगा पण आर्मीमध्ये आहे, तो आता सध्या श्रीनगरला आहे. त्याची जम्मू श्रीनगर त्या ठिकाणी पोस्टिंग आहे. आणि त्यांना असंच कर ड्युटी आपली चांगली चोख बंदोबस्त करून करावी, हीच माझी विनंती आहे.
बघा, अंबादास राऊत यांनी एक नवा धडा समाजाला दिलेला आहे.
येस. मुलगा सुद्धा, हा मुलगा.
आपण स्वतः आर्मीमध्ये काम करून आपल्या मुलालाही आर्मीमध्ये ठेवलं. खरोखर हे आहे ना, छत्रपती शिवाजी महाराज जन्माला यावे. आजपर्यंत लोकांना काय वाटायचं, दुसऱ्याच्या घरात का तर आपल्याला त्याग आणि हे करायचं नाही.
दुसऱ्याच्या घरात.
पण तुमची जी त्यागाची भावना, तुम्ही जो समाजासाठी दिला त्याग, आज तुम्ही स्वतः आर्मीमध्ये काम करून आर्मीमधली जी लढत, त्यामध्ये कष्ट, की जीवाचं रान करून रक्ताचं पाणी करावं लागतं आणि समोरच्या शत्रूला अद्दल करावं लागतं. आणि अशा वेळेला तुम्ही तुमच्या मुलाला आजच्या आधुनिक सुखसोयी युगात आपल्या मुलाला आर्मी केलं. भारत माता की जय!
माता की जय. जय हिंद.
जय हिंद!
जय हिंद.
जय हिंद!
वंदे वंदे.
मातरम! मातरम!
धन्यवाद तुमचं, धन्यवाद,
राहुल भाई, तुमची
पाटील साहेब,
धन्यवाद.
बॅग खूप चांगला घेतला बाबा.
हो, घुगे साहेब दररोज येत झाला आमच्याकडे.
या.
आमचे घुगे साहेब आहे जिंदाबाद.
हा.
बरोबर.